नमस्कार, VTK yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. भीती, उद्याची भीती, मुलाबद्दलची चिंता, आपल्या भविष्याची चिंता, हे सगळंच, ही भीती आपल्याला घाबरून टाकते, आपला आनंद गमावून टाकते, आपले हातपाय गळतात, त्यांचं बरं तर का बरं वाईट तर काय होणार नाही ना याची चिंता, त्याच्यामुळं माणूस हतबल होतो. आपल्या आजूबाजूला जर कोणी अटॅकने मेला तर आपणाला तर अटॅक येणार नाही ना, अशी मनातल्या मनात भीती वाटते. छातीत धडधड वाढतं, मनात भीती वाढते आणि आपली बेचैनी वाढते. पण ह्यातून आपल्याला बाहेर पडायचं ते कसं, तर ते मी सांगतो. सर्वप्रथम काय करायचं की मला अटॅक येणारच नाही हे आपल्या मनाला ठासून सांगायचं आणि मनातली भीती घालवून टाकायची आणि आपल्या मनाला सांगून ठासून सांगायचं की मी ह्या चिंतेतून, ह्या विचारातून 100% बाहेर येणार आहे. त्या माणसाला अटॅक आला तर आपणाला येईलच हे कशावरून? तो माणूस मेला म्हणून आपण मी मरेल हे कशावरून? हे जर तरच्या गोष्टी आहेत, ह्या जर तरच्या गोष्टी ह्या खऱ्या आहेत का? नाही. मग त्या खऱ्या असणाऱ्या गोष्टीकडं आपण लक्ष द्यायचं आहे. पण असं का घडलं तर त्या आपल्या ह्या मानसिक किंवा आपल्या विचारामुळं काय झालं, आपलं मन चलबिचल झालं आणि ह्या चलबिचल विचारामुळं आपण काय करतो, तेच गोष्ट खरी आहे असं गृहीत धरून आपण आपल्या विचाराचा गोंधळ उडवून टाकतो आणि आपण त्यात गुंतवून राहतो. आपण ह्या गुंतवणुकीतून बाहेर येण्याचा प्रयत्न, ह्या काल्पनिक गोष्टीतून आपण बाहेर येण्याचा प्रयत्न करूया. ह्यातून बाहेर यायचं असेल तर हो म्हणा, आणि हो असेल, तुम्ही जर हो म्हणालात तर तुम्ही निश्चित ह्या काल्पनिक भीतीतून तुम्ही बाहेर पडणार आहात. भीती, चिंता, ताण, तणाव ह्या गोष्टी ज्या आहेत त्या खऱ्या आहेत का? नाही. त्यांना घडलं तसं आपणाला होईल का? हे कल्पना आहे, तर ते बी नाही. बरोबर आहे, हे सगळं काल्पनिक आहे. मग काल्पनिक गोष्टी ह्या खऱ्या आहेत का? तर नाही. तर आपणाला ह्या काल्पनिक गोष्टीतून आपल्याला, तुमचा परिवार चांगला आहे, तो कुणीतरी बाहेरचा माणूस गेला अटॅक, तुम्हाला होईलच कसं होणार, तुम्हाला कसं होईल? तर होणार नाही. हे जर तरच्या गोष्टी आहेत, त्यासाठी काल्पनिक गोष्ट, ते सत्य आहे का? तर नाही. तर तुम्हालाही काय होणार नाही. त्यासाठी एक ठरवायचं की जे होईल ते होईल, कधी होईल माहीत नाही, होईल तेव्हा बघू, होईलच, होणारच नाही तर होईल तेव्हा बघू सांगून टाकायचं. मग आताचा क्षण का वाया घालवायचा? तर त्यासाठी काय करायचं, होईल तेव्हा बघू हे मनाला ठासून सांगायचं. होईल तेव्हा बघू म्हणायचं आणि आपल्या मनातली भीती ही 100% बाहेर काढून टाकायची. तुम्हाला वाटतं मला अटॅक येईल का? तर सांगून टाकायचं नाही. माझ्या घराचं बरं वाईट होईल का? तर नाही. झालं आहे का बरं वाईट? तर नाही. तुम्हाला अटॅक आला आहे का? नाही. अहो मग काल्पनिक गोष्टीकडं आपण काय करतो, मुद्दाम डोकावून बघतो आणि आपल्या मनाला किंवा आपल्या डोक्याला खोराक करून घेतो. त्यावेळी सांगून टाकायचं होईल तेव्हा बघू, आत्ताचा क्षण का वाया घालवायचा. त्यावेळी आपणाला सर्वांना नक्कीच वाटेल अशाने कुठे भीती कमी होते का? जर तुमच्या मनात ही जर शंका आली तर देव जरी आला तरी तुम्हाला ती त्यातून तुम्हाला वाचवणार नाही. त्यासाठी आपलं मन आपल्या ताब्यात ठेवायचं आणि सांगायचं आता काही झालेलं नाही, नंतर बी काय होणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी काल्पनिक आहेत, होईल तेव्हा बघू म्हणायचं आणि ह्या काल्पनिक गोष्टीतून बाहेर यायचं. आणि समजा झालंच तर त्याला भरपूर पर्याय आहेत, भरपूर पर्याय आहेत. त्यासाठी ह्या गोष्टीमध्ये आपलं मन अडकावून आपल्या डोक्याचं खुराक वाढवायचं नाही आणि tension free राहायचं. आत्ता मी कसं आहे, व्यवस्थित आहे. अटॅक येईल का? नाही, येणार नाही. घरचं कसं आहे, व्यवस्थित आहे. बरं वाईट होईल का? अजिबात नाही होणार. तर हे जे आहे ना, मनाला आपलं ठासून सांगायचं आणि tension free राहायचं. आणि 100 वेळा म्हणा, होईल तेव्हा बघू, होईल तेव्हा बघू, होईल तेव्हा बघू. त्यातूनही बाहेर आपण पडत नाही. तर काय करायचं, एक 100 पानी वही घ्यायची, त्या वहीमध्ये एक लिहायचं, एक वाक्य लिहायचं, मला काही झालेलं नाही, मला काही होणार नाही. एवढं वाक्य रोज लिहायचं आणि झोपी जायचं. उद्याची सकाळ तुम्हाला अतिशय व्यवस्थित निघेल, झोप बी चांगली लागेल, तुमचं आरोग्य सुधारेल. कसं वाटला अभ्यास? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्ही योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.